नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभाव गेलेला आहे. सरासरी क्विंटलचा बाजारभाव तीन हजार ते चार हजार रुपये महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या सीझनचा कंपेअर जर केलं तर या सीझनला टोमॅटो बाजारभाव कमी दिसत आहे. मागच्या वेळेस यावर्षी पन्नास ते साठ रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभाव गेल्याचं आपल्याला दिसत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा टोमॅटो बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे मुंबई मार्केट, बावीसशे चाळीस क्विंटल आवक आले, सोळाशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे मुंबईमध्ये सोळा ते पंचवीस रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील पुढील महत्त्वाचं मार्केट आहे कोल्हापूर. चारशे एकोणचाळीस क्विंटल आवक आले आहे, आठशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर कोल्हापूरमध्ये आठ ते बावीस रुपये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर पुढील मार्केट जे आहे पुणे मार्केट, दोन हजार तीस क्विंटल आवक आले, एक हजार ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला पुणे मार्केटमध्ये दिसत आहे. सरासरी बाजारभाव दहा ते तेवीस रुपये. पनवेल मार्केट चारशे तीस क्विंटल आवक आले, तीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर पनवेलमध्ये तीस ते चाळीस रुपये आहे. त्यानंतर सोलापूर पाचशे चौतीस क्विंटल आवक आले, अठराशे ते अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर सोलापूरमध्ये अठरा ते अठ्ठावीस रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा विचार जर केला तर यामध्ये पुणे पिंपरी दोन हजार, पुणे मोशी दोन हजार, नागपूर दोन हजार, वाई पंधराशे, मंगळवेढा एकवीसशे, हिंगणा दोन हजार, बारामती पंधराशे, सोलापूर अठराशे, जळगाव एक हजार, नागपूर साडेतीन हजार, कराड एक हजार अशा पद्धतीने बाजारभाव होता. राहुरी एक हजार, पाटण दोन हजार, संगमनेर सतराशे पन्नास, कळमेश्वर दोन हजार, पुणे पिंपरी दोन हजार, कोल्हापूर पंधराशे रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील टोमॅटोचा लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी कमेंट करून सांगा की आपल्या परिसरातील टोमॅटो बाजारभावाची सध्या परिस्थिती काय आहे. धन्यवाद.